नमस्कार मंडळी, welcome to my new blog. तर न मंडळी आता आम्ही चाललोय जत्रेक अं, वेंगुर्ला त्या साईडच्या. तर अं, आपल्यासोबत पंकज आणि रोहित आणि वगैरे असतात. तर गाडी घेऊन ते खाती गेले आहेत. तर मंडळी चला तर जाऊया मानसेश्वरच्या जत्रेला. तर रोड हा प्रथमेशाक माहिती आहे, मी एवढं तडे जाऊ नये, फर्स्ट टाइम माझी एक्सपिरियन्स आहे त्या जत्रेसाठी. चला तर निघूया.
दाखवतो तुला.
तर मंडळी जत्रेच्या येलो म्हणजे स्टँड आहे बघा, वेंगुर्ला स्टँड. इथं येलो कारण की गाडी तिका पार्किंग लावची हा. आणि आम्ही उतारलो.
आता भूक लागली.
रोहिता भूक लागली आता, बघूया पुढे जाऊन खाऊया वगैरे. थांब होय, थांब, येता तू.
पहिली आता आठ.
चला तर मंडळी जाऊया जत्रेकडे. गाडी तर थंय काय पार्किंग केलेली आहे आणि चलत जाऊचा कारण की मंदिर थंय हा माहीत नाही हा, पण जाऊया रोडवरती. स्टँडवरती जर थांबलेलो आणि थंय ना आता निघूया.
सो गाईस, फायनली आता आम्ही आलो आहे मानसेश्वराच्या मंदिराला. तर तुम्हाला दाखव, रोहन दाखवेल तुम्हाला कसं काय आहे ते पुढचं.
तर आपल्यासोबत पंकज हा, रोहित हा आणि एक फ्रेंड असा, बघूया चला. आणि आपलं फ्रेंड वाट बघता असलो तेका बघूया, भेटूया. तर ते फोन पण नाही लागणार तरी बघू.
असा काय काय माहिती इलो.
जवळजवळ गर्दी बघा किती आधी बघा, लांबपर्यंत गर्दी हा. आणि मित्रा शोधूया आपण, कारण की थंय येऊ सांगलो पाणी थंय तो येतलो असा. आणि बघा ते जवळजवळ पाण्याकडे येलो हे बघा. आणि मित्राची वाट बघूया आणि एका पण भूक लागली आहे तर तेका पण जेवचा, तर तो कधी पण येतो बघूया.
हॅलो हॅलो
म्हणजे गर्दी बघा पाण्याच्या हय कसली हा ती. एक टाइम बघूया आपण पण बघूया किती रुपये बघूया. तर म्हणजे मित्र वगैरे भेटले आहेत बघा. याची याचीच तर जत्रा असा. आणि हे बघा हे फिरा होते जत्रेत आणि आम्ही वाट बघून बघून दमलो. तर आता काय जाऊया, जेवू जाऊया मा जेवूक चल आता. हा जेवू जाऊया म्हणा रे. तुमच्या फिरान झाला. तर म्हणजे जत्रा नंतर थोड्या वेळाने फिरूया आणि आता जाऊया म्हणजे जेवू जाऊया. तर लोक बघा आपल्यासोबत असतात तर ते काय घेऊनच जाऊया तो. चला तर मित्र चलतात बघा पुढे बघा, तर आपण पाठवून जाऊया. चला ती गाडी पार्किंग काढलेली आहे आणि जाऊया आपण सुधीरच्या घराकडे.
बनवलं मित्रांनो. तर जाऊया, चला बाय बाय. तर मंडळी फायनली तर सुजितच्या घराकडे गेलो. चला जात आज जाऊया.
असं होय होय, घरात असे का ना?
घरातच मित्र बसला. पाणी बिणी कोण दिलं आमका? हा
आणि बिनी काय गावात नाही.
पाणी बिणी काय ना. हे बघा पंकज आणि कोण्यात बसले. धर, याचं नाव काय?
जागृती.
अच्छा, कॅडबरी दुकान आहे ते. शिवराम आपण एक खातं लावून आणता. आता जेवण घेऊया. तर जेवण बघा, वडे असत, उसळ असा, कांदो टमाटो लोणचा आणि डाळ. चला तर धर, किती घेतलं? हा भात आधी काढला मरे. हा वडे दाव आहे पोटात परत. होय मा.
होय.
अच्छा रोहित बघा जेवता त्या साईडिंग आणि मी असं ह्या साईडिंग.
Two thousand years.
चला तर मंडळी जाऊया आपण जत्रेकडे.
मंडळी नको.
सगळे चालले
हे मंडळी.
हे सगळे पहिले माका ह्या काढून द्या.
काय?
काय?
सगळ्यांनी ह्या काढून.
तुका पाण्यात बसत जाव. हा पण स्वेटर हा एक कडी चावी दी बंग्या.
होय, शर्टावर काढून दे. काढून.
अरे हा डिकीत स्वेटर ना. मी किती गाडी घेऊ? तर मंडळी आपल्या इथं ब्लॉग एंड करूया. तर जत्रेक तर नाही गेलो, जेवलो आणि डायरेक्ट घराकडे गेलो, कारण की मित्राचो इश्यू झालो घराकडे, त्याच्यामुळे डायरेक्ट घरी गेलो. तर आता वाजलेत बरोबर बारा वाजलेत बघा. चला तर इथे ब्लॉगचा एंड करूया आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगसोबत. Bye bye.